परभणीमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. पोटच्या दोन मुलांसमोर महिलेसोबत भयंकर घडलं. पुढे बातमी संपूर्ण पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पती आणि पत्नीमध्ये वाद होणं ही काही नवीन बाब नाही. संसाराचा गाडा हाकताना दोघांमध्ये नेहमीच वाद होत असतात. अनेकदा हे वाद लगेचच सुटतात, तर काही वेळा ते विकोपालाही जातात. परिणामी मोठमोठ्या गुन्हेगारीच्या घटना घडतात. असाच काहीसा प्रकार परभणीत घडला. ज्योतिगिरी असं मृत महिलेचं नाव असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत ज्योती आपल्या दोन मुलांसह शेत आखाड्यावर राहत होती. आरोपी सतीश गिरी याच्या पत्नीचा चारित्र्यावर संशय होता. यावरून दोघांमध्ये नेहमी वाद व्हायचे. गुरुवारी ज्योती आणि सतीशमध्ये कडाक्याचं भांडण झालं. वाद इतका विकोपाला गेला की सतीशनं औताच्या लोखंडी पासने ज्योतीवर हल्ला केला. यामध्ये ज्योतीच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अतिरक्तस्राव झाल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान सतीशनं ज्योतीची हत्या केल्याची बातमी परिसरात वाऱ्यासारखी पसरली. गावातील नागरिकांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी हजर झाले. पंचनामा केल्यानंतर बोरी पोलिसांनी ज्योतीचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. या प्रकरणी आरोपी सतीश याच्यावर गुन्हा दाखल करत त्याला अटक करण्यात आली आहे.